आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली अनोख्या पद्धतीने होळी साजरी. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील पिंपळी बुद्रुक येथे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पहाटेच्या सुमारास जाऊन लमान तांड्यावर होळी साजरी केली. यावेळी पारंपरिक पद्धतीने होळी साजरी करत त्यांच्या सणात सहभाग घेतला. यावेळी लमान तांड्यावर आपल्या कलेचे सादरीकरण समाजाने केले आणि पारंपरिक पद्धतीने होळी सण साजरा केला.
आहा के नहीं तार बेटना सी सरे, हा के नहीं तार बेटना सी सरे, आहा के नहीं तार बेटना सी सरे, हा के नहीं तार बेटना सी सरे.